दिनांक 13/7/2024 रोजी स्टेशन चौक सांगली इथं वीर शिवा काशीद यांच्या 364व्या पुण्यतिथीनिमित्त वीर शिवा काशीद यांच्या प्रतिमेस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष सामाजिक न्याय विभागचे सांगली शहर जिल्हाध्यक्ष उत्तमराव कांबळे आबा यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी त्यांनी आपल्या भाषणात आजच्या तरुण पिढीने छत्रपती शिवाजी महाराज यांचे निष्ठावंत शिलेदार शिवा काशीद यांचे स्वराज्य निष्ठेचे विचार आचरणात आणण्याची गरज आहे, असे मत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष सामाजिक न्याय विभाग सांगली शहर जिल्हाध्यक्ष उत्तमराव कांबळे आबा यांनी व्यक्त केले. यावेळी प्रशांत साळुंखे, निवृत्त अभियंता विजय दिवाण, सुरेखा सातपुते आदी नागरिक उपस्थित होते. डॉक्टर श्रीकांत भोसले, उदयवार्ता न्यूज, मिरज तालुका प्रतिनिधी, संपादक आवाज सांगली वृत्तपत्र.
ते त्यांचे म्हणजे सारखे यायचे
बोला. आज वीर शिवा काशीद यांची 364वी पुण्यतिथी आहे. त्यानिमित्त त्यांना अभिवादन. वीर शिवा काशीद हे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या बरोबरीने राहिलेले आहे. एक आपणाला एक निष्ठावंत शिवाजी महाराजांचा हा मावळा होता. अशा या शिवा काशीद यांना आम्ही या ठिकाणी स्टेशन चौक सांगली येथे शिवा काशीद यांना 364व्या पुण्यतिथीनिमित्त अभिवादन केले.